नालासोपाऱ्यातून अत्यंत धक्कादायक घटना समोर आलेली आहे. नालासोपाऱ्यात वाहन चालकाला वाहतूक परवाना विचारल्याने प्रवाशाने वडिलांना बोलावून वाहतूक पोलिसांना मारहाण केल्याचा प्रकार समोर आला आहे. मंगळवारी सकाळी 10च्या सुमारास ही घटना घडली आहे. व्हिडिओ पुढे बघण्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक जरूर करा. या मारहाणीची चित्रफीत समाजमाध्यमांवर प्रसारित झाली आहे. या प्रकरणी 3 जणांना तुळींज पोलिसांनी अटक करून त्यांच्याविरुद्ध गुन्हा देखील दाखल केलेला आहे. नालासोपारा पूर्वेच्या नागिनपास दाडा येथील रस्त्यावर पोलीस हवालदार हनुमंत सांगळे आणि पोलीस अंमलदार शेषनारायण आठरे दोघेही वाहतूक नियंत्रण करण्याचे काम करीत होते. याच दरम्यान रस्त्यावरून जाणाऱ्या एका दुचाकी स्वाराला थांबवून त्यांच्याकडे परवाना अन्य कागदपत्राची त्यांनी विचारणा केली. या कारणावरून वाहतूक पोलीस यांच्यात वाद झाला. या वाहन चालक मुलाने आपल्या वडिलांना बोलावून वाहतूक पोलिसांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. ही तुम्ही व्हिडिओत लाईव्ह बघू शकता. या घटनेची चित्रफीत समाजमाध्यमांवर प्रसारित झाली आहे. पार्थ नारकर, मंगेश नारकर व आकाश पांचाळ असे मारहाण करणाऱ्यांची नावे असून त्यांना तुळींज पोलिसांनी अटक करून त्यांच्याविरुद्ध सरकारी कामात अडथळे आणण्याप्रकरणी गुन्हा दाखल केला असल्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय जाधव यांनी सांगितले आहे. या तिघांनाही बुधवारी न्यायालयात हजर करण्यात येणार असल्याचेही त्यांनी सांगितले आहे.